मित्रांनो, Nature's Bounty चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, माझ्या घरच्या छोट्या बागेत दरवर्षी मी वेगवेगळ्या भाज्या लावतो, पण यंदा मला विशेष आनंद देणारी भाजी म्हणजे वांगी. ही झाडं मी थेट जमिनीत लावली आहेत आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे ही झाडं कशी वाढली, मी त्यांची काळजी कशी घेतो आणि मला मिळालेला अनुभव कसा होता. सुरुवातीला मी बागेतील माती नीट तयार केली. माती भुसभुशीत आणि सुपीक असावी म्हणून त्यात मी सेंद्रिय खत, कंपोस्ट मिसळलं. वांग्याची रोपं मी नर्सरीतून आणली होती, तेव्हा मी ती थेट जमिनीत हलक्या हाताने लावली. प्रत्येक रोपात साधारण 1.5 ते 2 फूट अंतर ठेवणं आवश्यक आहे, परंतु जागेअभावी मी ते थोडी जवळजवळ लावलेले आहेत. त्यामुळे झाडांना पुरेसा हवा आणि सूर्यप्रकाश मिळतो. वांग्याला भरपूर ऊन आवडतं, त्यामुळे मी अशी जागा निवडली जिथे दररोज किमान 6 तास सूर्यप्रकाश पडतो. मित्रांनो, लागवडीच्या पहिल्या काही आठवड्यात मी दर 2 दिवसांनी पाणी दिलं. माती कोरडी पडू नये, पण जास्त पाणीही नको, कारण त्यामुळं मुळं कुजतात. दर महिन्याला एकदा मी सेंद्रिय खत किंवा कंपोस्ट झाडांच्या मुळाशी घालतो. त्यामुळं झाडं ताजीतवानी राहतात आणि फुले पटकन येतात. सुमारे 1.5 महिन्यांनी झाडावर सुंदर जांभळे फुले दिसू लागली. ही फुले पाहणं म्हणजे खरंच समाधानाचा क्षण असतो. थोड्याच दिवसात त्या फुलांच्या जागी लहान लहान वांगी दिसायला लागली. वांग्याचं फळ चमकदार आणि टणक झालं की तोडायची वेळ येते. मी फळं साधारण कात्रीने कापतो आणि थोडा देठ ठेवतो, त्यामुळे झाडाला त्रास होत नाही आणि पुन्हा नवीन फुले येतात. मित्रांनो, वांग्याच्या झाडाला कीड लागण्याची शक्यता असते म्हणून मी नैसर्गिक उपाय करतो. दर 10 दिवसांनी मी नीम तेलाचा फवारा करतो, त्यामुळे पाने आणि फुले सुरक्षित राहतात. तसंच सुकलेली किंवा पिवळी पानं वेळोवेळी काढून टाकतो, त्यामुळे झाडाला ताजी हवा मिळते. आज माझ्या बागेत काही झाडावर भरपूर वांगी लागली आहेत, काही लांब, काही गोल आणि सगळ्या सुंदर जांभळ्या रंगाच्या. ही वांगी मी थेट स्वयंपाकघरात आणतो. वांग्याचं भरीत, भरलेली वांगी किंवा अगदी साधी भाजी. घराच्या बागेत उगवलेली वांगी खायला एक वेगळाच आनंद असतो. मित्रांनो, शेवटी एक छोटासा सल्ला देतो. जर तुम्ही वांगी लावणार असाल तर जमिनीत सेंद्रिय खत नक्की वापरा आणि झाडांना भरपूर ऊन मिळेल याची खात्री करा. थोडी नियमित काळजी घेतली की झाडं तुम्हाला अनेक आठवडे ताजी वांगी देतील.
ही होती माझ्या घरच्या बागेतील वांग्याची कहाणी. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये नक्की सांगा पुढच्या व्हिडिओत मी कोणती भाजी दाखवू. तोपर्यंत आपली बाग फुलवत राहा आणि घरचं अन्न चवीनं खा. धन्यवाद मित्रांनो.